वारकरी संप्रदायाचा पाया आहे ज्ञान, कळस आहे वैराग्य, विस्तार आहे नाम आणि शांती आहे खाम. पुरावा संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. कीर्तनातलं पहिलं वाक्य. कीर्तनातलं दुसरं वाक्य, वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा आहे. ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे, आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. आणि वारकरी संप्रदाय एक अशी इमारत आहे की साडेसातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. कारण त्या इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून साडेसातशे वर्षापूर्वी एका आईनं मुलाचंच नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञानदेव, ज्ञानच देव. पुरावा बारा दहावा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषिती. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान. पुरावा बारावा अध्याय. जेथ जेथ संपत्ती आणि दया, वस्ती आली एका ठाया, ते जाण धनंजय विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञान देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्ती झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती आहे. म्हणून हे भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साई बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना कर. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच साडेसातशे वर्षापूर्वी एका आईनं मुलाचंच नाव ठेवलंय ज्ञानदेव. पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे, पेटीवाल्याला पेटीचं ज्ञान आहे, माईक सिस्टमवाल्याला त्याचं ज्ञान आहे. पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non valuation.
माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवता आणि संपत्ती असणारी माणसं विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे. जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वडाई बिडी नाही, आणि जे कवडीचं काम करते त्यांचं ऊत आलं पैशाला. लक्ष्मी चंचल आहे ना, लक्ष्मी चंचल आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी बी मूर्ख माणसाच्या घरी राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा, का सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, थोरलं पोर येड मधलं डोक्यातून जाईल, घडणारच ते. हो ए त्याचं उत्तर नीट आहे का? पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. एक वाक्य सांगा, एक वाक्य, ए मोराच्या पिसारीवर कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसारीवर कितीही सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्यात लोटलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तू माणूस सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर हिंडतो, अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडतो, अरे बायकोवर विश्वासच नाही. अ आमच्याकडे सुशिक्षित कुणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कुणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो करा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञानदेव. ज्ञानच देव, ज्ञानोबा आहे पहिले सुशिक्षित. सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याचं पसायदान पाठ नाही, फक्त जन्माला आला, पोरं पैदा केले, नातू झाले, मिळाला, काही केलं नाही, काय नाही केलं. बापाची इकली स्कॉर्पिओ घेतली, नाईन्टी पिला आणि तिच्यावर धडकला, अमरात म्हणा. काही नाही केलं, काही नाही केलं. बापाचा गुंठा ऐकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, नाईन्टी मारली, वाक्य झालं, डिवायडर मधून आत गेला, जागेवर मेला. तरी माणसं म्हणले एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला.
याशीच मारणार महाराज. एकदा नीती ढासळली ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात. आता एक वाक्य सांगा, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये, आणि तो बसणाऱ्याला विचारतो वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक तुम्ही तुम्ही पाहा. आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश या घरी चहा नाही, सगळे सगळे गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पाहतो, कडक कपडे घालणार, हे चहा हे द्या गो. आणि चहा प्यायला म्हणणार जेसीबी आपल्या जेसीबी आपल्या बरोबर काल तुला खड्डा घ्यायला का इकडे चहाला पैसे निघा. आणि चहा कोण पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरी जातात त्यांचा चहा प्यायला. जुन्या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पहा तुम्ही भांडी घासणार बाई तिसऱ्या मजला चढती, सर्दी नाही तिला. शेतकरीची बाई दहा लिटर दूध काढी ती, वाकला येईना तिला. ही श्रीमंताची लिफ्टानं वर जाती, लिफ्टानं खाली येते. मानक्यात घ्या, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं कर, तूही बुचून ठुला, त्याला ही दुसरी करता येईना, तूही उलथाना. अ सुटका नाही, सुटका नाही. करीन ते गायन हे महाराजा, करीन ते गायन हे महाराजा.
काय
हे
शून्य.
ज्ञानदेव आहे, ज्ञानच देव आहे. पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर पंधरा, ओवी नंबर पस्तीस. विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा संपला. जास्त थाप नका. कीर्तनातला पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा सुरू झाला आजच्या कीर्तनातला. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रेवाणी वाचायचं नाही. ते तोंड सोडून दे, डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगड्यावर करून गुडघे फाकवा, यायचं नाही, यायचंच नाही. हा, लांब उभं राहायचं, चांगलं चप्पल उभा. हो, आपल्या कीर्तनाला भामटेवणी वाचायचं नाही. भामटेवणी ऐकायची ती सभा. सभेमध्ये काय सगळे भामटेच असते. सभा म्हणजे काय? जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे आणि नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे आणि यांनी दोनशे रुपये रोजानं ऐकणे. हो, चला, आपल्या कीर्तनाला भामटेवणी बसायचं नाही. आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं. पटलं तर म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. भामटेवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही. नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणा, तुम्ही म्हणायचं त्याच्या दुधाचा त्या. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे.
हरी मुखी गाता हरपली चिंता, हरी मुखी टाळी वाजवा.